BHANDARA जिल्हा महसूल विभागामध्ये बनावटी अपंग प्रमाणपत्राच्या आधारे कार्यरत असलेले अनेक कर्मचाऱ्यांवर संशय असल्याने मागील 2 वर्षाआधी तक्रार दिली होती की यांची पुनर्वैद्यकीय तपासणी करण्यात यावी, परंतु 2 वर्षाचा कालावधी संपल्यानंतरही कुठलीही हालचाल जिल्हा प्रशासनाने घेतली नाही. नुकतेच 8 जूनला 2025ला पालकमंत्री नामदार सावकारे यांनी त्या गंभीर प्रकरणाची दखल घेतली होती आणि जिल्हाधिकारी BHANDARA यांना अल्टिमेटम दिलं होतं, 30 दिवसाची मुदत दिली होती की सर्व संबंधित संशयित बोगस कर्मचाऱ्यांची वैद्यकीय पुनर्तपासणी करावी. परंतु तब्बल 1.5 महिना झाल्यानंतरही काल मला 31 तारखेला जिल्हाधिकारी यांच्याकडून एक पत्र प्राप्त झालं. त्या पत्रामध्ये 25 लोकांची यादी माहिती दिली आहे की तपासणी झाल्याची सांगितलं गेलं आहे. त्यापैकी 4 लोक आपापल्या जिल्ह्यात तपासणीसाठी गेलेले आहेत आणि 21 लोकांची तपासणी झालेली आहे असं त्या पत्रामध्ये उल्लेख केला गेला आहे. परंतु त्या 21 लोकांमध्ये माझ्या माहितीनुसार 10 लोकांचीच तपासणी झालेली आहे आणि उर्वरित 11 लोक यांनी थातुरमातुर तात्पुरते बनावटी जुन्याच्या अपंग प्रमाणपत्रांची टक्केवारी दाखवून वेळकाढूपणा केल्याचा अजून संतापजनक प्रकार केलेला आहे. मी 2 वर्षाआधी सुरुवातीलाच नागपूर वैद्यकीय बोर्डामार्फत तपासणी करण्याची मागणी केली होती. त्या मागणीला जिल्हा प्रशासनाने कुठंतरी डायव्हर्ट करण्याचा, जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना रेफर करण्याचा संतापजनक प्रकार केला. याचा अर्थ असा आहे की या कर्मचाऱ्यांना कुठेतरी प्रशासनामध्ये पाठराखण होत आहे आणि यांच्यावर दबावतंत्र आणून जिल्हा प्रशासनाने थातुरमातुर 21 लोकांची यादी निर्गमित केलेली आहे. यावर माझा पूर्ण संशय बळावलेला आहे. परंतु मी आता पुन्हा अजून त्याच प्रकरणाला नागपूर वैद्यकीय बोर्डामार्फत पुनर्तपासणी करावी. या सर्व संशयित अपंग प्रवर्गाची सर्वांची पुनर्तपासणी झाल्यानंतर त्यांची अद्ययावत यादी मला ती प्राप्त करून द्यावी. त्या संदर्भात योग्य उच्चस्तरीय चौकशी समिती बसवावी अशी माझ्याकडून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील मागणी आहे.